तर नमस्कार मंडळी, मी Prasanna Shivankar आणि आजच्या गमतीदार व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर माझ्या गावची गंमत दाखवतो तुम्हाला. गंमत मध्ये ही रिअलिटीच आहे. ही बघा, दिसते तुम्हाला? चक्क आपण कुंपणाला साड्या बांधतो, इथे तर शेताला पूर्ण साड्या बांधल्यात. हे बघा, पूर्ण शेताला कुंपण केलंय साड्यांचं. तर हे का केलं सांगतो आता. तर शेतामध्ये रानटी प्राणी आहेत, ते शेतामध्ये येऊ नये यासाठी हा पराक्रम केलेला आहे. जंगली प्राण्यांपासून शेताचं रक्षण व्हावं यासाठी हा पराक्रम आहे.